घरातला घरात हो, घरातला काय संबंध आहे याचा? आम्ही राजकारणात आमच्या घरासाठी नाही आलो, आम्ही राजकारणात या राज्यातल्या मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी आलो. कारभार व्हावा, मी कुणावरही आरोप करत नाहीये, पण असे जेव्हा फोन येतात तेव्हा काळजी वाटते. आणि कुठल्याही म्हणजे सत्तेतल्या किंवा विरोधातल्या कुठल्याही कॅन्डिडेटची फसवणूक होऊ नये एवढंच आहे. त्या सगळ्याची माहिती मी इलेक्शन कमिशनला देणार आहे.
ताई, ताई, काल ज्योती वाघमारेंनी असं सांगितलं, ज्योती वाघमारे असं बोलल्या की बॅगा तपासणीचा सिलसिला सुरू झाला आहे. महिला जिथे जातात, हे ज्या प्रवक्त्या आहेत एकनाथ शिंदे गटाच्या, आणि जेव्हा बॅगा तपासल्या जात आहे, आमच्या बॅगांमध्ये आमच्या आंतरवर्षाचा असतात, पण त्या ठिकाणी लेडीज पोलीस नसतात, काय सांगाल?
मला असं वाटतं तुम्हाला इलेक्शन कमिशनशी सगळं बोलावं लागेल. माझीही बॅग आज तपासली, पण ठीक आहे आता.
ताई, अजित पवारांनी असं म्हटलं की पवार घराण्यातली कटुता कमी होईल असं मला तरी वाटत नाही पुढच्या काळामध्ये.
तो त्यांचं मत आहे ना, लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
त्यामुळे होत नाही.
आणि हे इलेक्शन आमच्या कुटुंबाचं नाहीये, हे एक वैचारिक लढाई आहे, maharashtra वर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात आहे. आणि मी माझ्या कुटुंबासाठी लढत नाहीये, मी maharashtra च्या मायबाप जनतेसाठी लढते. या भागातल्या शेतकऱ्यांना हमी भाव मिळत नाहीये याच्यासाठी लढते, महिलांसाठी लढते, कारण का महिलांवर अन्याय होत आहे, महागाई, बेरोजगारी आणि प्रचंड भ्रष्टाचार याच्यासाठी मी लढले. घरातला घरात हो, घरातला काय संबंध आहे याचा? आम्ही राजकारणात आमच्या घरासाठी नाही आलो, आम्ही राजकारणात या राज्यातल्या मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी आलो.
काही अजितदादा पहिले म्हणाले की अदानींसोबत बैठकीत sharad pawar देखील होते, काल कबुली दिली की sharad pawar नव्हते.
आता हा प्रश्न तुम्ही अजित पवारांना विचारा. मी पहिल्याच दिवशी म्हणले होते की मला हे झालेलं माहिती नाही आणि त्यांनीच स्टेटमेंट केलंय, त्यांनीच यू टर्न केलाय. दोन्ही प्रश्न त्यांनाच विचारा, माझा काय संबंध त्याच्याशी?
पहिले साहेब असं म्हणायचं की माझ्यानंतर सुप्रियाकडे लक्ष द्या, मात्र आता थेट नातवाकडे लक्ष द्या, मी स्वतः मुलासारखा आहे, त्यामुळे माझ्याकडे लक्ष का देत नाही असा अजितदादांचा सवाल आहे.
4 वेळा कुणाला उपमुख्यमंत्री केलं, मला का रोहितला का युगेनला?
ताई, भुजबळांचं पुस्तक आपण म्हटलं मराठीमध्ये, त्याचा अनुवादाची परवानगी आपण प्रकाशित करणार आहोत की लोकांसमोर?
नाही नाही, मी प्रकाशित नाही करणार. कुणाला हवं असेल तर कॅज्युअल वाचा, मी नाही प्रकाशित.
अच्छा.
ते राजदीप सरदे.
बटेंगे तो कटेंगे, बटेंगे तो कटेंगे या विधानावर अजितदादांपाठोपाठ पंकजा मुंडे ज्या भाजपच्या नेते आहेत त्यांनी देखील आक्षेप घेतलेला आहे.
हे भारतीय जनता पक्षामध्ये पूर्णपणे दोन विचार झालेले आहेत. एकीकडे देवाभाऊ एक म्हणतात, दुसरीकडे त्यांचे मित्रपक्ष आणि पंकजाताई एक म्हणतात. याचा अर्थच भारतीय जनता पक्षाचेच दोन भाग झाले. आधी दोन पक्ष फोडून पास होणारे देवाभाऊ, ह्याचं उत्तर देवाभाऊंनाच विचारा की तुमचाच पक्ष विचाराने त्याचे दोन भाग झालेत. त्याच्यात काय आम्ही इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडी, आईस बीस काय नाही. आमच्याकडे तरी पक्ष फोडताना आईसचा वापर झाला, इथे तर वैचारिक भूमिकेतच दोन भाग झालेत. ह्याचं उत्तर तुम्हाला देवाभाऊंना विचारायला लागेल की भारतीय जनता पक्षामध्ये 50-50, अर्धा पक्ष एक म्हणतोय आणि अर्धा पक्ष दुसरंच म्हणतोय.
अजितदादांच्या विरोधात पवार कुटुंबीय, एक मिनिट, एक मिनिट.
हे हाल विचारांमध्ये सरकार कसं चालवायचे?
अजितदादांच्या विरोधात पवार कुटुंबीय, मात्र नीता पाटील अजितदादांचा प्रचार,
नीता पाटील नाही, त्या विजया पाटील तुमच्या चॅनलवर होत्या, त्यांनी नव्हत्या, त्यांचं नाव विजया पाटील.
त्या प्रचार करणार आहेत.
लोकशाही आहे, प्रत्येकाला अधिकार आहे. एका सशक्त लोकशाहीमध्ये कोणी कोणाचा प्रचार करायचा हा त्याचा अधिकार असतो ना.
मुंबईमध्ये मोदींची सभा होते, मात्र अजितदादा त्या सभेला नसणार आहेत, ते नाशिक दौऱ्यावर येत आहेत. कुठल्याच अजित पवारांच्या पक्षातले नेते तिथं नाही.
मला नाही बाबा माहिती, मेरा पूछो, दुसरे के घर में क्यों चाकू मारो?